News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
कपड्याच्या दुकानात नोकरानेच केली 1,20,000ची चोरी. शहरातील कपड्याच्या दुकानात दिवसभरातील व्यवहाराची रक्कम काउंटरवर जमा न करता 1,20,000ची रोकड घेऊन दुकानातील नोकर पसार झाल्याची घटना अप्पू हत्ती चौक येथील मूलचंद मिल या दुकानात 9 मे रोजी घडली आहे. या प्रकरणी कामगार विक्रम बाळासाहेब जगताप यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मूलचंद मिलचे स्टोअर मॅनेजर वशिष्ठ साहेबराव सुरवसे यांनी 13 मे रोजी सायंकाळी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी यांनी दुकानातील हेड कॅशियर गांधी यांना रुटीनप्रमाणे 9 मे रोजी सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत दुकानात जमा झालेल्या सर्व काउंटर कॅशची टॅली करण्यास सांगितले असता गांधी यांना त्यामध्ये 1,20,000 रुपये कमी असल्याचे दिसले. याबाबत फिर्यादी यांनी विचारपूस केली असता दुकानात काम करणारा विक्रम जगताप हा कामावर आला नसल्याचे समजले. सुरवसे यांनी विक्रम जगताप यांच्या राहत्या घरी जाऊन पाहिले असता तो घरी मिळून आला नाही. तसेच त्याच्या घराला कुलूप लावलेले दिसले. जगताप यांच्या मोबाईलवर वारंवार संपर्क केला असता त्यांचा फोन बंद लागत होता. यावरून फिर्यादी यांची खात्री झाली की विक्रम जगताप याने दुकानातील कॅश काउंटरवर जमा होणाऱ्या रकमेपैकी 1,20,000 रुपये चोरून नेले. 3-4 दिवस त्याचा शोध न लागल्याने अखेर वशिष्ठ सुरवसे यांनी 13 मे रोजी सायंकाळी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी विक्रम जगताप यांच्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल केला आहे.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.